मऊ, दाणेदार आणि खास गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आपण हा चुरमा लाडू. चला तर मग आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी जाडसर रवा आणि चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. ते सर्व आपण एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया. अगोदर मी गव्हाचं पीठ घातले ना, नंतर मी रवा घालणार आहे. रवा आपण जाडच घ्यायचा, बारीक नाही घ्यायचा. त्यानंतर बारीक, एकदम बारीक बेसन पीठ आपण चार चमचे घ्यायचे आहे. ते सर्व व्यवस्थित एकत्र केलं, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. आणि हे लाडू फक्त गणपती बाप्पाच्याच आवडते नाही, तर घरातल्यांच्या लहानापासून मोठ्यापर्यंतचे आवडणारे हे लाडू नक्की होणार आहेत. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. त्यानंतर आपण त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे मोहनसाठी. साजूक तूप आपण ज्यावेळेस मोहन कुठल्याही वस्तूमध्ये घालतो ना, तर ती वस्तू एकदम मऊ आणि नरम बनते, कडक होत नाही. तर तूप अवश्य घालायचे त्यामध्ये. दोन चमचे तूप घातल्यावर दोन्ही हाताने छान मिक्स करायचं आहे त्याला, म्हणजे कणाकणात आपलं ते मोहन मिक्स झालं पाहिजे. त्या पद्धतीने आपण असं दोन्ही हाताने क्रश करत करत ते पीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने आपली मूठ आली की आपण समजून जायचं आपलं पीठ रेडी झालेलं आहे. दाखवते मी तुम्हाला पुढे. अशा पद्धतीने आपली मूठ आली की समजून जायचं आपण आपलं लाडूचं पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एकदम टाईट पीठ लावायचं आहे आपल्याला, खूप पातळ नाही लावायचं आहे, एकदम टाईट पीठ लावून घ्यायचं आहे. जसं जसं पाणी लागेल तसं तसं टाकायचं आहे. आणि हे लाडू आपण महिनाभरसुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो. पण मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते की हे तुमच्या घरात महिनाभर राहणारच नाही, कारण सगळ्यांना इतके आवडणारे लाडू आहे ते. अशा पद्धतीने आपल्याला आपलं पीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली आई आजी ज्या प्रकारे मुठी बनवून लाडू करायचे ना, त्या प्रकारचे आज आपण लाडू करणार आहोत. अशा प्रकारचे आपल्याला मुठी बनवून घ्यायची आहे. खूप जाडसर नाही, खूप पातळ नाही, अशा प्रकारचे मीडियम सर्व मुठ्या आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे कढई तापवायला ठेवली आहे आणि कढईमध्ये आपण अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. तूप जास्त लागणार नाही आपल्याला, त्यामुळं मग मी जास्त नाही घातलं, अर्धीच वाटी तूप घातलेलं आहे. आणि तूप छान कडक झालं की आपल्याला सगळ्या मुठ्या तळून घ्यायच्या आहे. आणि मुठ्या तळताना एक विशेष काळजी घ्यायची आहे आपल्याला की मंद आचेवर मुठ्या तळायच्या आहे. जर आपण फुल गॅसवर मुठ्या तळल्या तर बाहेरूनच त्या तळल्या जातील, आतमधून कच्च्या राहतील. त्यामुळे आपल्याला मंद आचेवरच मुठ्या तळायच्या आहे. अशा प्रकारचा कलर आला का आपण ते पलटून घ्यायच्या आणि थोड्याशा लालसर अशा गोल्डन झाल्या, गोल्डन लालसर की आपण त्या काढूनसुद्धा घ्यायच्या आहे. अशा प्रकारे मी सर्व एक एक मुठ्या करून तळून घेतलेल्या आहे. नंतर ते मुठ्या मी सर्व परातमध्ये घेतलेल्या आहेत त्याच परातमध्ये, आणि त्या गरम असल्यामुळे मी थोडे आधी आपण चमच्याने तुकडे करून घ्यायचे आहे आणि नंतर मग हाताने क्रश करायचं आहे.
त्यानंतर मी सर्व तुकडे जे आहेत हाताने क्रश केले आहे आणि आता मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये टाकणार आहोत आपण मिक्सरच्या जारमध्ये ग्राइंड करायला. तर ग्राइंड करतानासुद्धा आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की खूप बारीक नाही त्याचं पीठ तयार करायचं, आपल्याला जसं दाना दाना झालं पाहिजे अशा प्रकारे करायचं आहे. त्यासाठी महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस आपण मिक्सर चालू करतो त्यावेळेस बंद चालू बंद चालू करून केलं ना की अशा प्रकारचा आपला दाना दाना तयार होतो. त्यानंतर मी इथे दहा ते बारा बदामचे तुकडे करून घेतलेले आहे आणि दोन चमचे मगजबीसुद्धा घेतलेले आहेत. त्यानंतर दोन चमचे खसखस घेतलेले आहे. आणि चुरम्याच्या लाडूमध्ये जायफळ नाही घातलं तर मग काय घातलं, थोडंसं जायफळसुद्धा घातलेलं आहे चवीसाठी. त्यानंतर आपण इथे जे आपलं तूप उरलं होतं मुठ्या तळून त्या तुपामध्ये मी एक वाटी गूळ घातलेला आहे. आणि आपण गूळ ज्या पिठांच्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं ना त्याच वाटीने गच्च भरून गूळ घ्यायचा आहे. आपल्याला इथं गुळाची चाचणी वगैरे काहीच नाही करायचं, फक्त गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारच्या आपल्या गुळाच्या चा पाकाला जर बबल्स आले की आपण समजून जायचं आपला पाक रेडी झालेला आहे. त्यानंतर ते सर्व पाक आपण त्या मिश्रणमध्ये टाकून घ्यायचं आहे. अगोदर मी चमच्याने हलवलेलं आहे कारण ते गरम आहे. त्यानंतर आपण हलक्या हाताने त्याला मिक्स करून लाडू वळवायला घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण मिक्स सगळीकडे व्यवस्थित मिक्स केलं ना की सगळीकडे गुळाचा पाक लागला जाईल. त्यानंतर अशा पद्धतीने मी ते लाडू वळायला घेतले आहे आणि लाडू वळताच बघा तुम्ही किती सुंदर दिसत आहेत ते, तर खाण्याला किती टेस्टी असेल. तर अशा पक प्रकारे सर्व लाडू मी वळून घेतलेला आहे आणि असा आपला गणपती बाप्पाचा प्रसाद तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. गणपती बाप्पा मोरया. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.